मंडळी नमस्कार, KP लाईव्हच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मला जर विचारलं उटी आणि परिसरात तुला काय आवडलं, तर मी सांगेल निलगिरी फॉरेस्ट. मित्रांनो, उटीवरून आम्ही निघालो होतो अहिल्यानगरकडे. अर्थात मध्ये आम्हाला कर्नाटकसुद्धा लागणार होतं, केरळची बाँड्रीसुद्धा लागणार होती. पण येता येता घाट उतरतानाच आम्हाला दिसलं निलगिरी फॉरेस्ट. केवळ अद्भुत अलौकिक निसर्ग सौंदर्य. मी ज्यावेळेला कॅमेऱ्यात शूट करत होतो त्यावेळेला त्या झाडाची उंची घेत असताना वर असा कॅमेरा करायचो, मात्र झाडाची उंची त्या कॅमेऱ्यात मावत नव्हती. इतके उंचच उंच निलगिरीची झाडं, त्यात हलकासा पडणारा पाऊस आणि धुकं, क्या बात है. उजव्या बाजूला जर बघितलं तर निळे डोंगर आणि त्या निळ्या डोंगरांवरती पडलेलं पांढरं शुभ्र धुकं, हा फक्त अनुभवण्याचा विषय आहे. पण तुमच्यासाठी खास काही व्हिडिओज घेतलेत, ते शेअर करतोय आणि निलगिरी फॉरेस्टबद्दल माहितीही तुमच्याशी शेअर करतोय. निलगिरी फॉरेस्ट म्हणजेच निलगिरी पर्वतरांगा हे दक्षिण भारतातील तामिळनाडू राज्यातील उटी परिसरात वसलेलं एक घनदाट हिरवगार निलगिरी बायोस्फिअर रिझर्व्ह हा भारतातील पहिला बायोस्फिअर रिझर्व्ह 1986मध्ये स्थापन आहे आणि 5500 चौरस किलोमीटरपेक्षा मोठ्या क्षेत्रात पसरलेला आहे. निलगिरी पर्वत रांगेतलं सगळ्यात उंच शिखर म्हणजे डोड्डा बेट्टा. त्याची उंची आहे 2637 मीटर. आम्ही इथंही गेलो होतो मंडळी, पण खालचा परिसर जो आहे विस्तृतपणे आम्हाला पाहता आला नाही, कारण हलकासा पाऊस सुरू होता आणि प्रचंड धुकं पडलेलं होतं. त्या धुक्यात सगळा परिसर हरवून गेला होता. येथे शोला जंगल, घासाचे कुरण, पाईन वृक्ष, कुरुंजी फुलं जी 12 वर्षांनी उमलतात, अशा अनेक दुर्मिळ वनस्पती आढळतात. त्याचबरोबर बिबट्या, वाघ, रानगवे, रानडुक्कर, हत्ती, सळसळणारा धोल म्हणजेच इंडियन वाईल्ड डॉग, निलगिरी लंगूर, निळसर जॅक, मलबार हॉर्नबिल आणि इतर अनेक पक्ष्यांच्या प्रजाती देखील पाहायला मिळतात. जर आपल्याला स्थानिक जीवनशैली जाणून घ्यायची असेल तर आपण तिथं टोडा वस्त्यांना भेट दिली पाहिजे. निलगिरीमध्ये टोडा आणि बडगा ही आदिवासी जमात असते. त्यांची पारंपरिक घरे, वस्त्रे आणि संस्कृती पर्यटकांसाठी आकर्षण ठरतात. निलगिरी फॉरेस्टमधल्या मोठ्या खोडांची, म्हणजे खरं सांगायचं तर माझ्या गावात माझ्या घरासमोर निलगिरीची 4-5 झाडं आहेत. निलगिरी अशीच असते हेच आपल्या डोक्यात होतं, पण निलगिरी फॉरेस्टमधल्या निलगिरी पाहिल्यानंतर केवढी झाडं, भल्या मोठ्या खोडांची आणि उंचच उंच निलगिरीची झाडं या फॉरेस्टमध्ये पाहायला मिळाली आणि डोळ्यांची पारणं फिटली. त्यात हलका पाऊस आणि धुकं पडलेलं होतं, त्यामुळं निसर्गाचा अलौकिक नजराणा आम्हाला इथं पाहायला मिळाला. मंडळी, उटीला गेलात तर निलगिरी फॉरेस्ट पाहायला विसरू नका. आजूबाजूची डोंगर आणि त्यावर पडलेली धुकी आपल्याला अद्भुत अनुभव देऊन जातात. हा प्रवास म्हणजे केवळ सुखद असतो. मंडळी, KP Live या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.